नमस्कार मित्रांनो, तुमच्या कामाची गोष्ट चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आर टी ई प्रवेशाची लॉटरी जाहीर झालेली आहे आणि पालकांना त्यांचे मेसेज केव्हा येणार याबद्दल नवीन अपडेट आलेले आहे. त्याबद्दल आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आर टी ई प्रवेशाची ऑनलाईन लॉटरी महाराष्ट्र शिक्षण आणि संशोधन परिदेश परिषदेने जाहीर केलेली आहे. त्यांच्या कार्यालयामध्ये शिक्षण विभागाचे अधिकारी, पत्रकार, सामाजिक संघटनेचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत सोडत करण्यात आलेली आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला आहे, सोडत तर जाहीर झाली आहे आणि मॅसेज कसे आले नाहीत? तर ते काय या राष्ट्रीय सूचना केंद्राची एन आय सी कार्यालयाकडे ही लॉटरी पाठवलेली आहे आणि ही लॉटरी ते आता त्यांच्या वेबसाईटवर जाहीर करणार आहेत. आणि चौदा फेब्रुवारीला पालकांना ज्यांची निवड झाली आहे त्या पालकांना त्यांनी ज्या अर्जामध्ये त्यांचा मोबाईल जो रजिस्टर आहे त्याच्यामध्ये, म्हणजे चौदा फेब्रुवारी म्हणजे उद्या तुम्हाला त्या प्र पालकांना मेसेज येणार आहेत. तर यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्या टोटल जे शाळा आहेत ते आठ हजार आठशे त्रेसष्ट शाळांनी आर टी ई प्रवेशाच्यामध्ये नोंदणी केलेली होती. आणि जागा किती आहेत? तर जागा आहेत दहा लाख नऊ हजार सत्त्याऐंशी. आणि टोटल अर्ज किती आले होते? तर तीस लाख पाच हजार एकशे एकोणसाठ अर्ज आलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये जे पालकं म्हणजे जे विद्यार्थी प्रवेशासाठी पात्र होते त्यांना येत्या चौदा फेब्रुवारीला मेसेज येण्यास सुरुवात होणार आहे. आणि त्यांचा जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे, अर्ज करताना जो त्यांनी दिलेला आहे, त्याच्यावर हे मेसेज येणार आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाजगी शाळांनी जर मुलांना प्रवेश नाकारला तर संबंधित शा शाळेवर कारवाई करण्यात येईल. त्याचप्रमाणे आर टी ई प्रवेशाची प्रलोभनं दाखवणाऱ्या एजंटावरही नियमाने कारवाई करण्यात येईल. त्या साल त्यासाठी पालकांनी पुढे येत संबंधित किंवा व्यक्तीची माहिती शिक्षण विभागाला देणे गरजेचे आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.